नमस्कार मित्रांनो, YUHAN ONLINE तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्य महिला व बालविकास यांची जी दोनशे छत्तीस जागेसाठी जाहिरात प्रसिद्ध झाली होती, तर बऱ्याच उमेदवारांनी यासाठी अर्ज भरले होते. तर बऱ्याच लोकांना याची आतुरता लागलेली होती की याची परीक्षा कधी होणार आहे, याची प्रतीक्षा संपलेली आहे. तर यासाठी प्रवेशपत्राची म्हणजे परीक्षेची दिनांक फिक्स झालेली आहे. याचं जे वेळापत्रक आहे ते वेबसाईटवरती प्रसिद्ध झालेलं आहे. तर मित्रांनो, याची जी परीक्षा आहे ती दहा फेब्रुवारीपासून सुरू होते. तर या परीक्षेचं वेळापत्रक सुद्धा आलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण याचं वेळापत्रक पाहणार आहोतच, शिवाय याचं जे प्रवेशपत्र आहे किंवा ॲडमिट कार्ड आहे हे कशा पद्धतीने डाउनलोड करतात हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, याची जी लिंक आहे प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची लिंक, शिवाय याचं वेळापत्रक जे आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही सुद्धा लिंकवरती क्लिक करून याचं वेळापत्रक पाहू शकता, शिवाय याचं ॲडमिट कार्ड सुद्धा तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. तर चला तर मित्रांनो, याचं वेळापत्रक काय आहे आणि याची प्रवेशपत्र कशा पद्धतीने डाउनलोड करतात याबद्दल आपण माहिती घेऊयात. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी यांचं वेळापत्रक आलेलं आहे. तर या ठिकाणी संरक्षण अधिकारी गट ब, परिवीक्षा अधिकारी गट क, लघुलेखक, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, वरिष्ठ काळजीवाहक, कनिष्ठ काळजीवाहक, स्वयंपाकी इत्यादी नऊ पदांच्या परीक्षेचं वेळापत्रक या ठिकाणी आलेलं आहे. तर मित्रांनो, याची परीक्षा जी आहे याचा जो पहिला पेपर असणार आहे तो दहा फेब्रुवारीला असणार आहे. एक फेब्रुवारीपासून याचे प्रवेशपत्र वेबसाईटवरती प्रसिद्ध होणार आहे. याचा अर्थ याचे प्रवेशपत्र आलेले आहेत. तुम्ही सुद्धा याची वेबसाईट ओपन करून याचे प्रवेशपत्र डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, याचे प्रवेशपत्र कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. जर तुम्हाला हवं असेल तर याचा स्क्रीनशॉट तुम्हाला काढून घ्यायचा आहे, नसेल तर याची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही याचं वेळापत्रक पाहू शकता. चला तर मित्रांनो, याचं प्रवेशपत्र कशा पद्धतीने डाउनलोड करतात याबद्दल आपण माहिती घेऊयात. मित्रांनो, सर्वप्रथम याची लिंक ओपन करून घ्यायची आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही सुद्धा या पद्धतीनं तुमचं प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. सर्वप्रथम याची ऑफिशियल वेबसाईट म्हणजे याची लिंक ओपन करून घ्यायची आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. फॉर्म भरते वेळेस तुम्हाला जो I D क्रमांक किंवा युजर नेम आणि पासवर्ड आला होता तो या ठिकाणी टाईप करून, कॅप्चा टाईप करून लॉग इन करून घ्यायचा आहे.
लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी एक डायलॉग बॉक्स ओपन होईल, क्लोज करायचा आहे. क्लोज करताच या ठिकाणी अप्लाय पोस्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्यासाठी फॉर्म भरला होता तो खाली या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी एक ॲक्शनचं जे बटन दिसतंय त्याच्या खाली एक डोळ्याचं चिन्ह दिसतंय, त्या बटनावरती क्लिक करायचं आहे किंवा त्या डोळ्याच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी एक नोट येईल, क्लोज करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी एक ॲप्लिकेशन डिटेल्स, पेमेंट स्लिप आणि ॲडमिट कार्ड दिसतंय, तर ॲडमिट कार्ड या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच या ठिकाणी W C D recruitment exam दहा, अकरा, बारा, तेरा आणि सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या तारखेला याच्या परीक्षा होणार आहेत. तर या ठिकाणी खाली तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केला आहे त्याचं ॲडमिट कार्ड आलेलं आहे. तर या ठिकाणी ॲडमिट कार्डचं जे बटन दिसतंय त्याच्यावरती क्लिक करून तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्यायचं आहे. क्लिक करताच या ठिकाणी तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड होईल. पी डी एफवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमचं हे प्रवेशपत्र असेल. क्लिक करताच तुमचं ॲडमिट कार्ड या ठिकाणी ओपन होईल. याच्या कलर प्रिंटर्स काढून I D proof घेऊन तुम्हाला परीक्षेला जायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.